नमस्कार मित्रांनो, श्री साई नर्सरी लासूर या चॅनलमध्ये मी सुद्धा मंदिर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पिंपळाचं झाड का लावावं आणि पिंपळाच्या झाडाचे फायदे काय आहे, का त्याची झाडं आपण ते आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या घरासमोर, घराच्या आजूबाजूला का लावावं, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, पिंपळाचं झाड हे एक धार्मिक वृक्ष म्हणून ओळखलं जातं. बौद्ध धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये याला मान्यता आहे, याचं आदर केला जातो, याची पूजा केली जाते. तर हे झाडामध्ये नेमकं काय महत्त्व आहे की एवढं याची पूजा अर्चा केली जाते, एवढं याला महत्त्व दिलं जातं. तर मित्रांनो, हे झाडं म्हणजे एक विष्णूचा अवतार याच्यामध्ये आहे असं मानलं जातं. आणि त्रिगुणीचे झाड असतं तसं त्या ठिकाणी हे झाड लावलं जातं, म्हणजे उंबर, पिंपळ आणि कडुलिंब, त्याच्यामध्ये हा विष्णूचा अवतार आहे असं या झाडामध्ये मानलं जातं. त्यामुळे या झाडाची लागवड केली जाते. तर बघू शकता, हे साधारणतः 100 फुटाचं उंच झाड आहे आणि या झाडाचा खोड सुद्धा जवळपास 10 फूट रुंदीचं याचं खोड आहे. तर या पिंपळाच्या झाडाचे फायदे आपण आज बघूया. मित्रांनो, हे पिंपळाचं झाड आयुर्वेदिक दृष्टीने उपयोगाचं आहे, हा त्याचा पहिला फायदा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जे जे झाड तुम्हाला दिसत आहे याची जी पानं आहेत, ही पानं विविध आजारांवरती त्याच्यावाला वेगवेगळे उपाय आहेत. तर अशा दृष्टीने हे झाड आयुर्वेदिक दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्यानंतर हे झाड जे आहे, ज्या ठिकाणी तुम्ही लावाल त्या ठिकाणी खूप गारवा राहील आणि थंडावा तुम्हाला जाणवेल. त्याच्या सावलीमध्ये जर तुम्ही बसाल तर तुम्हाला थंडावा जाणवेल आणि एक प्रकारची पॉझिटिव्हिटी तुम्हाला जाणवेल. कारण हे जे झाड आहे हे 24 तास ऑक्सिजन देणारं झाड आहे. हा त्याचा या झाडाचा दुसरा फायदा आहे. दिवसासुद्धा आणि रात्रीसुद्धा कार्बन डायऑक्साईड शोषून ऑक्सिजन देण्याचं काम हे पिंपळाचं झाड करत असतं. तर वातावरणाच्या दृष्टीने हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी आणि ऑक्सिजनचे प्रमाण वाढवण्यासाठी हे पिंपळाचं झाड खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसरा फायदा म्हणजे हे पिंपळाचं झाड तुम्ही जर शेताच्या बांधावर, शेताच्या आजूबाजूला जर लावलं तर या पिंपळाच्या झाडाची जी पानं गळतात, ही पानं गळून नवीन पानं जेव्हा येतात, जेव्हा ही पानं गळतात तेव्हा पूर्ण शेतामध्ये ही पानं पडतात. ज्या ठिकाणी झाड असेल त्याच्या आजूबाजूला जवळपास 100-150 फुटापर्यंत ही पानं पडतात आणि ही पानं पडल्यामुळे ते जमिनीमध्ये कुजतात आणि त्याच्यावालं नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी खत होतं. याची बियासुद्धा शेतामध्ये पडून त्या बिया जास्त प्रमाणात पडतात, त्याच्यामुळे ते कुजतात आणि कुजल्यामुळं पानं आणि बिया आणि त्याच्या ज्या देठं जे आहेत, हे देठं तुम्ही बघू शकता, हे सुद्धा जमिनीवर वाळून पडून जातात आणि नवीन पालवे त्याला फुटतात आणि जुनी पानं जी जमिनीवर पडतात त्या ठिकाणी शेतामध्ये जर पडल्यानंतर त्याचं खत त्या ठिकाणी तयार होतं. तर खताच्या दृष्टिकोनातून, शेतीच्या दृष्टिकोनातून, शेतीचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा या पिंपळाच्या झाडाचा फायदा आहे. तर त्यानंतर हा झाला तिसरा फायदा. त्यानंतर चौथा फायदा म्हणजे हे जे झाड आहे तुम्ही शेताच्या बांधावर जर लावलं तर ज्या ठिकाणी हे झाड लावलेलं आहे त्याच्या सावलीमध्ये किंवा त्याच्या खाली कुठल्याही प्रकारचा ओसावा पडत नाही, म्हणजे त्या ठिकाणी लावलेलं पीक खराब होत नाही. हा त्याच्यानंतरचा हा चौथा फायदा आहे. आणि त्यानंतर पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्ही जर खूप स्ट्रेसमध्ये असाल, अशांत असाल आणि तुम्हाला एक शांततेची गरज असेल तर तुम्ही 5 ते 10 मिनटं किंवा 15 मिनटं या झाडाच्या सावलीत जर बसले तर तुम्हाला एक प्रकारची पॉझिटिव्हिटी जाणवेल, शांतता जाणवेल आणि स्ट्रेस कमी होताना दिसून येईल. तर अशा पद्धतीने हे 5 फायदे मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यासोबत आणखी बरेच फायदे आहेत. तर तुम्ही जर तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा शेतामध्ये किंवा मग जी मोकळी जागा आहे रस्त्याच्या कडेला वगैरे तुमच्या घराच्या आजूबाजूला जर मोकळी जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे झाड लावू शकता. हे झाड लावण्याचे कुठलेही नुकसान नाही, परंतु फायदे असंख्य आहेत. परंतु एवढे फायदे मी या व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही, तर मी या ठिकाणी तुम्हाला 5 फायदे सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, हे झाड जरूर लावा. कमीत कमी तुमच्या शेतामध्ये कुठे का होईना हे एक झाड पिंपळाचं जरूर असावं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारची पिंपळाची रोपे जर तुम्हाला आपल्या नर्सरीमार्फत पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या नर्सरीशी संपर्क करून ही रोपे मागवू शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.